गंगापूर रोडवरील पंपिंग स्टेशन येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री दादा भुसे आमदार संजय शिरसाट आमदार किशोर दराडे माजी खासदार हेमंत बोडसे पदाधिकारी भाऊलाल तांबडे विजय करंजकर आदी मान्यवर उपस्थित होते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून हे उद्यान साकारले आहे प्रशंसा करून त्याच्यावर स्पर्धा पण ठेवलेली आहे आणि श्री नामाची अतिशय सुंदर झाल्या पाहिजे लगेच स्वागत संपन्न होत ऐकू यांचं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे एक चुंबकीय व्यक्तिमत्व होत या व्यक्तिमत्वाकडे कोण आकर्षित होत नव्हतं परंतु त्या व्यक्तिमत्वाचे जे काही पैलू आहेत ते पैलू उलगडण्याचं काम हे उद्यान करतात साहेब या स्मृती उद्यानात साहेबांचा कुठे स्टॅच्यू नाही पण साहेबांचे जे पैलू होते साहेब म्हणजे एक कार्टूनिस्ट होते साहेब हे कलावंत होते आणि म्हणून नाशिकमध्ये सुद्धा असे कलावंत घडावे यासाठी हे एमबी थेटर बाजूला असलेलं कला दालन सांस्कृतिक सभागृह याची निर्मिती या स्मृती स्मारकात केली आहे ज्यातून अनेक कलाकार घडणार साहेब साहेब म्हणजे साहस मंगलीय हिंदू हृदय सम्राट यांचं डेंग यांचं साहस सगळ्यांना माहिती आहे आणि हेच साहस नवीन पिढीमध्ये आलं पाहिजे यासाठी या, या बाजूला आशिया खंडातील सर्वात मोठं ऍडव्हेंचर गार्डन आपण उभं केलेलं आहे नाशिककरांसाठी परवानी साहेब वंदनीय बाळासाहेब कायम सांगायचे की मराठी माणूस हा स्वतःच्या पाया पायावर उभा राहायला पाहिजे आणि म्हणूनच या ठिकाणी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर केलेलं आहे अत्यंत अत्यवत असं सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे ज्यामध्ये तरुणांना वेगवेगळ्या ट्रेनिंग वे दिल्या जातील ज्यातून त्यांना नोकऱ्या मिळतील त्यातून त्यांना बिझनेस स्टार्ट करता येईल स्टार्टअप करता येईल बाळासाहेब म्हणजे वाचन बाळासाहेब म्हणजे पटकाठ लिखाण आणि म्हणून या ठिकाणी मोठं आधुनिक असं वाचनालय केलंय ई वाचनालय सुद्धा केलंय महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील बाहेरच्या अनेक वक्त्यांची भाषणं या निमित्तानं आपल्याला ऐकायला मिळणार आहे साहेब मला आपल्याला सांगायला आनंद होतो की साडेसात एकर मध्ये हे आणि गोदावरीच्या तीरावर असलेलं आणि शहराच्या अत्यंत मध्यवस्थित असलेलं हे उद्यान आहे या बाजूला शस्त्र संग्रहालय माननीय राज ठाकरे यांच्या कल्पनेतून हे शस्त्र संग्रहालय साकारलं आहे बाबासाहेब पुरंदरेंनी कडची अनेक शस्त्र या ठिकाणी दिली आहेत ती सुद्धा आपल्याला बघण्याचा आनंद या निमित्तानं भेटताना मी मान्य साहेबांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो साहेब मला आपल्याला आहे की आपण नसता तर कदाचित आज ह्या उद्घाटनाचा प्रसंग नसतो मला हा बोल सांगायचा सा। मला आठवतं याचं भूमिपूजन एक तीन वर्षापूर्वी आम्ही केलं साहेब भूमिपूजाला आदित्य ठाकरे होते अनेक नेते होते परंतु तत्कालीन सिपीने सांगितलं की भूमिपूजन सोहळाची वेळ आली आणि सांगितलं की भूमिपूजन करता येणार नाही तुमच्याकडे पोलीस परवानगी खर तर तीन दिवसापूर्वीच पोलिसांना परवानगी दिली होती मला वाईट असं वाटलं साहेब की वंदनीय हिंदू हृदय सम्राटांच स्मृती स्मारकाचं भूमिपूजन आदित्य ठाकरे या ठिकाणी आलेले आणि उद्धव साहेब हे मुख्यमंत्री असताना सीबी सांगतात की उद्घाटन करता येईल करता येणार नाही ना? या ठिकाणी बाप्पा सुद्धा बसले साहेब केवळ आपण आलात आणि म्हणून या उद्यानाच भूमिपूजन होऊ शकला आपण त्याला उत्साह येतात शिवसेना परवानगी घेत असते हे हे उद्यान हे महापालिकेचं आहे माझ्या कार्यक्रम पत्रिकेचा कार्यक्रम आहे आणि तुला काय करायचं कर साहेब केवळ आपल्यामुळे आणि आपल्यामुळे ह्या उद्यानाचं उद्घाटन झालं आज होत आहे आणि मी मी आपल्या बरोबर आणून साहेब मला कुठल्याही अपेक्षा नव्हत्या पण शिवसैनिक कसा असला पाहिजे याच खरं वृत्तिवंत उदाहरण आपण आहात आणि या एक प्रसंगामुळे साहेब मी पण आपल्या सगळ्यांना सांगतो मी साहेबांबरोबर का गेलो कारण कार्यकर्त्याची बाजू घेणारा माणूस लागतो कार्यकर्त्याच्या भावना ओळखणारा माणूस लागतो आणि वंदनी सम्राट जे आपलं दैवत आहे त्यांच्याच कार्यक्रमात अडथळा याला म्हणतात शिवसेना आणि म्हणून साहेब मी आपल्या बरोबर आलो पुढे एकदा मला खूप आनंद आहे साहेब की काल आपलं डोळ्याची शस्त्रक्रिया झाली आपण म्हणजे सगळे म्हणत होते की साहेब आपण येऊ शकता की नाही पण मला माहिती आहे की हे वंदनीय हिंदू हृदय सम्राटांचं स्मृती स्मारकाचं उद्घाटन आहे आपण येणार मला खात्री होती साहेब आपण आलात पुनशा एकदा आपले धन्यवाद साहेब मला एकच विनंती करायची आपल्याला या ठिकाणी संजयजी शिरसाट साहेब आलेले आमच्याकडे सिडकोचा मोठा परिसर आहे आणि शिरसाट साहेबांकडे आपण आता मोठी जबाबदारी दिली आहे शिरसाट साहेब मला आपल्याला सांगायचं आहे हा जो सिडको परिसर आहे हा सगळा मजुरांचा आहे कष्टकऱ्यांचा आहे आणि त्यांच्यामुळेच ह्या सगळ्या कंपन्या चालू आहेत यांची जी घरं आहेत अनेक वर्षांपासून इथं आहेत ही घरं फ्री होल्ड झाली पाहिजे साहेब आणि आपल्याच काळात येऊ शकतात त्यांना हा न्याय फक्त आणि फक्त शिवसेनाच देऊ शकते हे मला माहिती आहे शिरसाट साहेब मी आपल्याला विनंती करणार आहे साहेब पण हा व्हायला पाहिजे आणि साहेब आपण आमचे आपल्या मागे लागलेलेच आहेत या शहरावर लागलेल्या घरपट्टीच्या संदर्भातला विषय असेल तो सुद्धा आता तो विषय माननीय सचिवांकडे गेलेला आहे महापालिकेकडनं ती घरपट्टी सुद्धा रद्द झाली पाहिजे साहेब आणि एकच मागणी आपल्याला आहे की ह्या स्मारकाचा जो सेकंड फेज आहे त्यासाठी आम्हाला एक व्हर्च्युअल आम्ही या ठिकाणी माननीय बाळासाहेबांचं हे करतोय त्यासाठी आम्हाला निधीची आवश्यकता आहे साहेब तो निधी आपण निश्चितपणे द्या की मला खात्री आहे साहेब किमान एक दहा कोटी रुपयांची आवश्यकता आहे त्या व्हर्च्युअल निधीसाठी तो निधी जर आपण दिला तर म्हणजे हे मी तुम्हाला आपल्याला सांगतो की तुम्हाला बाळासाहेब अनुभवता येतील बाळासाहेबांबरोबर बसून तुम्हाला फोटो काढता येतील अशा पद्धतीचं ते व्हर्च्युअल पूर्ण स्मारक आहे बाळासाहेबांशी तुम्हाला बोलता येईल असं ते आगळं वेगळं स्मारक नाशिकमध्ये हो नाही साहेब त्यासाठी तुम्ही आम्हाला निश्चितपणे मदत करावं अशी मला खात्री आहे पुढे शेता साहेब आपले धन्यवाद जय हिंद छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंद गेर साहेबांना आज हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान या उद्यानाचं लोकार्पण झालेलं आहे आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो या लोकार्पण प्रसंगी सर्वांना उपस्थितांना आणि आजच्या या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित पालकमंत्री दादा हुसेजी सिडकोचे अध्यक्ष आमदार संजय शिरसाट कार्यकर्ते मजबूत आहेत आजच्या या प्रसंगी सर्व उपस्थित बाळासाहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते शिवसैनिक बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिकच्या भूमीत हा आनंद सोहळा या ठिकाणी होतोय याचा आनंद आपल्या सगळ्यांच्यासोबत मलाही आहे आणि बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांचा ध्यास बाळासाहेबांचं जे काही कार्यकर्तृत्व त्यांनी काढलेली काढलेली व्यंगचित्र त्यांनी भल्यांना घाम फोडला त्या काळामध्ये ते, ते सर्व व्यंगचित्र देखील ते फोटो आज या ठिकाणी अजय बोरस्ते यांच्या प्रयत्नाने या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानामध्ये आपण पाहतो आहे आणि खऱ्या अर्थाने खुलं नाट्यगृह आहे सुसज्ज वाचनालय आहे नव्या पिढीसाठी ई वाचनालय आहे तरुण तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे उत्तम कला दालन होतं आहे साहसी खेळांचा सा समावेश मगाशी मला अजय बोरस्ते यांनी दाखवलं की देशामध्ये मोठं होईल अशा प्रकारचं ॲडव्हेंचर पार्क हे देखील या ठिकाणी होतं आहे आणि त्याचं कामही इथं सुरू आहे आणि म्हणून हे सर्वांना उपयोगी अगदी लहान मुलांपासून तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत माझ्या लाडक्या बहिणींसाठी सगळ्यांसाठी लाडक्या भावांसाठी सर्व युवकांसाठी हे उद्यान जे आहे हे अतिशय प्रेरणादायी ठरेल आणि बाळासाहेब जर असते तर हे उद्यान पाहून त्यांना खूप आनंद झाला असतात आणि त्यांनाही वाटलं असं सा अजय सारखा शिवसैनिक हे काम करू शकतो आणि शिवसेना हे काम करू शकते आणि म्हणून अजय बोरस्ते आणि त्यांचे सर्व सहकारी ज्यांचं ज्यांचा हातभार या उद्यानासाठी लागलेलं ला आहे ज्यांचं ज्यांचं योगदान या उद्यानासाठी लाभलेलं ला आहे त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो अमर सोळंके मी नाशिककर न्यूज नाशिक